आज शिवनेरी लॉन उपस्थित राहण्याचं नेमकं कारण काय आहे?
विषय असा आहे, बीडमधील मस्साजोग गावात जे प्रकरण घडलं, स्वर्गीय सरपंच संतोष भैया देशमुख आणि परभणीचे आमचे बांधव सोमनाथ भैया सूर्यवंशी यांचे जे निर्घृण खून झालेला आहे, या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळावा, आरोपींना फाशीपर्यंत पोहोचवावं अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये येत्या 19 तारखेला सकाळी 10 वाजता क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा आमचा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. आणि मी अतिशय जबाबदारीने बोलतो, हा जो मोर्चा आहे सर्व पक्षीय आणि सर्वधर्मीय असा मोर्चा निघणार आहे. यासाठी आज त्याच नियोजनासाठी 19 तारखेच्या नियोजनासाठी शिवनेरी लॉन चिकलठाणा येथे आज आमचं हे नियोजन चालू आहे. या लॉनचे मालक आदरणीय रवी भैया दहीहंडे यांनी आम्हाला लॉन उपलब्ध करून दिलं. ना नफा ना तोटा, एकही रुपया न घेता विनामूल्य आम्हाला त्यांनी लॉन उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच नियोजनासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत. आम्ही सर्व समाज बांधव, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय जन आक्रोश मोर्चाच्या नियोजनासाठी आज सायंकाळी 5 वाजता शिवनेरी लॉन बैठक आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व तमाम सर्व पक्षीय सर्व धर्मीय समाज बांधवांना विनंती करतो, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने बैठकीला यायचं आहे. आपल्या बांधवाला न्याय मिळावा यासाठी आपण मोर्चा करत आहोत.
तर या बैठकीमध्ये एकूण किती लोक उपस्थित राहणार आहे?
आज कमीत कमी 5 ते 10 हजार लोक बैठकीला असतील असा आमचा अंदाज आहे.
बरं, याच माध्यमातून तुम्ही जे मोर्चा काढणार आहे ते मोर्चाची तारीख आणि किती लोकांनी कुठून कुठून जे नागरिक येणार आहे?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण, गंगापूर, वैजापूर, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर तालुका आणि छत्रपती संभाजीनगर शहर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जनसमुदाय या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
या बैठकीला सर्व पक्ष बैठक अशी समजली जाणार आहे बैठक, तर त्याच माध्यमातून तुम्ही सर्व पक्षाच्या नागरिकांना काय आवाहन करणार?
आमचं बऱ्यापैकी नियोजन झालेलं आहे. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय जेवढे पक्ष आहेत त्या पक्षांचे जिल्हा प्रमुखांना, जेवढे धर्मगुरू आहेत सर्व धर्मगुरूंना निरोप गेलेला आहे. सर्व पक्षीयाचे नेते या मोर्चा येणार आहेत. सर्व धर्मगुरू देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
आपलं नाव?
सुनील कोटकर पाटील.